आपण समाजाची कामं करावी हीच अपेक्षा सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या, सद्गुरू नारायणगिरी महाराजांच्या चरणी अर्पण करतो.
मंगळवारी शिवसेनेकडून श्री क्षेत्र सरलाबेट येथे नारळ फोडून प्रचाराला सुरुवात करण्यात आली. यावेळी आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे, जिल्हा परिषद निवडणुकीतील उमेदवार, पंचायत समितीचे उमेदवार यासोबतच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महंत रामगिरी महाराज यांचा आशीर्वाद घेत उमेदवारांनी प्रचाराला सुरुवात केली.
आज प्रचाराचा नारळ फोडण्याकरता आपण उपस्थित झालेले आहात, तर नारळ आपण फोडून घ्यावा. तर या ठिकाणी आशीर्वाद घेण्याकरता आपण आलात. साधू संतांचा आशीर्वाद हा चांगल्या कामाकरता निश्चित असतो. चांगलं कार्य केलं म्हणजेच समाज आपल्या बरोबर राहतो आणि म्हणून आपण समाजाची कामं करावी हीच अपेक्षा सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या, सद्गुरू नारायणगिरी महाराजांच्या चरणी अर्पण करतो.
तो पुढे यावं आणि सर्वांचा परिचय ताराबाई काशीनाथजी बारसे, जे वीरगावचे रहिवासी आहे आणि त्या ताईला आपण आशीर्वाद त्या ठिकाणी द्यायचा आहे. या पंचायत समितीमध्ये, या सर्कलमध्ये वांजरगाव पंचायत समितीची जी उमेदवारी दिली ती या ठिकाणी मीराताई योगेश पाटील घंगाळे यांना आपण उमेदवारी दिली आहे. सुखात दुखात योगेश भाऊ सर्वांपुढे त्या ठिकाणी राहतात, त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिली. असे तीन उमेदवार वांजरगाव सर्कल मधून आपण दिले. घायगाव सर्कल मधून जिल्हा परिषदेची ओबीसीची जागा आहे. मी पथ्य पाळलं, सर्वांना विनंती करीन का पथ्य पाळत जागा ओबीसीची ओबीसीला दिली. श्रीराम सदनराव गायकवाड बेटाचा भक्त आहे सदनदादा आणि म्हणून श्रीराम गायकवाडला आपण त्या ठिकाणी उमेदवारी दिली. अत्यंत वैजापूरमध्ये शहरामध्ये काही असू द्या, वाद जरी झाले तर कुणी पुढे पडत नाही महाराज, पण श्रीराम गायकवाड दोघांच्या वादामध्ये एक भीत करून उभा राहतो आणि ते वाद मिटवण्याचं काम श्रीराम गायकवाड या ठिकाणी करतो. सर्व जाती धर्माला सोबत घेऊन जाण्याचं काम श्रीराम त्या ठिकाणी करतोय.